अगं ए सानू, माझ्यासाठी जरा चहा कर बरं. हो करते. अगं कीर्ती, तू? हाय, ये ये, बस बस. कसे आहेत सगळे? कसं काय येणं झालं इकडे? तसंच इकडे आले ना, म्हणून म्हटलं पुढे यावं. अगं ए Saanvi, माझी मावस बहीण कीर्ती आली आहे, तिच्यासाठी जरा गरम गरम चहा कर. हा, चहा पावडर संपली ना, तुला चहाच पाजायचं नाही. हिच्या कोण फडीत मारून. नको नको दादा, बस बस बस. अरे तसं पण मी काही चहा घेत नाही. हो, आज मी सुट्टी घेतली. आज मी घरातच होते. ऑफिसमध्ये काम पण खूप असतं. बरं एक काम कर कीर्ती, तू आता जेवूनच जा. बरं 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 थांबा कीर्ती, आता गरम गरम जेवण करायला सांगतो. अगं Saanvi, ऐकलंस का? माझ्या बहिणीसाठी गरम गरम वांगा बटाट्याची भाजी कर आणि गरम गरम पुऱ्या कर. माझी बहीण आता जेवूनच जाईल. वांगे बटाटे संपले आणि कढी पण संपली. बघ बघ काय बोलली. थांब, तिला ना जेवण पण करायचं नाहीये, तर मी तिला कानफटीत मारून येणार. नको नको दादा, राहू दे राहू दे, बस बस. उगाच माझ्यामुळे बाबा तुमच्यात भांडणं नको. आणि आता ते जेवणाचं राहू देत, पण आता काही थांबत नाही. चल येते मी, तुम्ही पण आता भांडत बसू नका. और मी बघ तुला कसं ऑर्डर दिल्यासारखं केलं. हो, मी पण कसं सगळं संपल्यासारखं केलं. आणि मी पण कसं गेल्यासारखं केलं. आता करा जेवण. आली परत टवळून. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.